नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही आतापर्यंत वृद्ध पेन्शन योजना, sanjay gandhi niradhar yojna, vidhva pension yojana, Shravanbal योजना याबद्दलची माहिती आपल्याला असेलच. अशाच प्रकारे आपण आता इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना याबद्दलची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजनेचे पूर्ण नाव आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना. या योजनेचे अटी काय आहेत, अर्ज कुठे करायचा, या योजनेचा लाभ किती मिळणार, याबद्दलची सर्व माहिती करून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या योजनेची संपूर्ण माहिती सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन या वेबसाईटवरून तुम्हाला ही माहिती दिलेली आहे. ही माहिती एकदम बरोबर असून यामध्ये खाली आल्यानंतर तुम्हाला इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या पर्यायावरून संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता, या योजनेचे नाव दिलेले आहे इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना. योजनेचे प्रकार आहे केंद्र पुरस्कृत योजना, म्हणजेच मित्रांनो या योजनेमध्ये केंद्र सरकारचे पण सहभाग आहे. या योजनेचे उद्दिष्ट आहे राज्यातील निराधार व्यक्तींना दरमहा निवृत्तीवेतन देणे. योजनाच्या प्रवर्गासाठी लागू आहे, त्याचे नाव सर्व प्रवर्गातील व्यक्तींना लागू आहे, म्हणजेच ही योजना सर्वांसाठी आहे. यामध्ये योजनेचे प्रमुख अटी दिलेली आहे, हे महत्त्वाचे आहे. ते अटी काय आहे ते लक्षपूर्वक पाहूया. दारिद्र्य रेषेखालील पासष्ट व पासष्ट वर्षावरील सर्व व्यक्ती पात्र होतील. या लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून रुपये दोनशे प्रतिमहा प्रति लाभार्थी निवृत्त वेतन देण्यात येते. याच लाभार्थ्यांना राज्य शासनाच्या श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेमधून गट अ रुपये चारशे रुपये प्रतिमहा निवृत्त वेतन मिळते. यामुळे या लाभार्थ्यांना राज्य शासनाकडून रुपये चारशे रुपये प्रतिमहा व केंद्र शासनाकडून रुपये दोनशे रुपये प्रतिमहा असे एकूण सहाशे रुपये प्रतिमहा प्रति लाभार्थी निवृत्ती वेतन मिळते.
म्हणजेच मित्रांनो, सरळ भाषेत तुम्हाला सांगायचे असेल तर केंद्र सरकारकडून दोनशे रुपये आणि राज्य सरकारकडून चारशे रुपये असे मिळून तुम्हाला सहा हजार रुपये प्रति महिना या योजनेद्वारे देण्यात येते. इथे अर्ज करण्याची पद्धत काय आहे ते सांगण्यात आलेलं आहे. अर्जदार जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसील संजय गांधी योजना जे कार्यालय आहे तिथे पण तुम्ही जाऊन या योजनेचे अर्ज करू शकता. जर तुम्हाला इथे जाणे जमत नसेल तर तुम्ही जवळच्या तलाठी कार्यालयात जाऊन पण अर्ज करू शकता. या योजनेबद्दलची माहिती तुमच्या घरी, कुटुंबात किंवा शेजारी पासष्ट वर्षावरील वृद्ध असतील त्यांना सांगा व या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करा. तर ही होती मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. जय महाराष्ट्र मित्रांनो.